अब उठो, देश के भाग जगाने हैं हमको, निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको। अब कोना कोना जगमग जगमग होना ही है, अब ठान के मुट्ठी कसने की ही बारी है। स्वच्छता की ज्योत जागी रे, स्वच्छता की ज्योत जागी रे।
दम दमक दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया।
अब उठो, देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको। अब उठो, देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको।
बनकर धारा बहना है हमको डगर डगर,
बस्ती बस्ती गांव गली और हर एक नगर नगर।
स्वच्छता की ज्योत जागी रे,
जागी रे, जागी रे, स्वच्छता की ज्योत जागी रे, जागी रे, ज्योत जागी रे,
जगमग जगमग सी ज्योत जागी रे।
स्वच्छता की ज्योत जागी, दम दमक दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया।
जिद पे आ जाए देश मेरा फिर देखना तुम, कोना कोना जगमग जगमग होना ही है।
जिद पे आ जाए देश मेरा, देश मेरा, देश मेरा,
फिर देखना तुम,
कोना कोना जगमग जगमग होना ही है।
अब ठान के मुट्ठी कसने की बारी है,
हर दिशा दिशा का मुखड़ा छप से धोना है।
स्वच्छता की ज्योत जागी रे,
ओ स्वच्छता की बरखा आ गई रे,
स्वच्छता की ज्योत जागी, दम दमक दम दम
लोकांना त्यांनी एक दिवस उपाशी राहून उरलेलं धान्य आपल्या सैनिकांना पाठवण्याची विनंती केली होती. असे पोलादी ताकदीचे भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री या दोघांची संयुक्त जयंती आज आपण साजरी करत आहोत. महात्मा गांधी यांच्याबद्दल फारसं सांगण्याची गरज नाही. सत्य, अहिंसा या तत्वाने जगाला खऱ्या अर्थाने त्यांनी दाखवून दिलं की भारताकडे फक्त या दोन शस्त्रांच्याच मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्याची ताकद आहे. कोणत्याही प्रकारची हिंसा न करता त्यांनी भारताला मिळवून दिलेलं जे स्वातंत्र्य आहे ते जगातील एकमेवाद्वितीय असं स्वातंत्र्य आहे. कारण स्वातंत्र्य मिळवताना अनेक क्रांत्या घडलेल्या आहेत, पण भारतामध्ये शस्त्राविना झालेली ही क्रांती होती आणि 150 वर्षाच्या गुलामगिरीमधून ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशा महात्मा गांधींच्या बद्दल जगामधील अनेक इतिहासकार असं म्हणतात की ते एक माणूस नव्हे तर 100 वर्षांनी त्यांची देवामध्ये गणना होईल अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन होतं ते वर्तन आपल्याला अभिमानास्पद आहे, सर्व भारतीयांना अभिमानास्पद आहे.
महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले आजचे सर्व शिक्षक व माझे मित्र मैत्रिणींनो, भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान आजही घुमतो. नारा ज्याचा जय जवान जय किसान, कार्य केले महान त्यांनी. मूर्ती जरी लहान, लाल बहादूर शास्त्री म्हणजेच भारत देशाची शान. लाल बहादूर शास्त्री यांचे जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व त्यांच्या आईचे नाव रामदुलारी देवी असे होते. श्रीवास्तव हे त्यांचे आडनाव. ते लहान असतानाच, म्हणजे ते अवघ्या 1.5 वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. घरची परिस्थिती हालाखीची होती. अशा या परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतले. ते मॉन्ट्रिकमध्ये जाऊन गांधीजींच्या असहकार आंदोलनात सहभागी झाले. त्यांना इंग्रजांनी पकडले व न्यायाधीशासमोर उभे केले. न्यायाधीश म्हणाले, याचे वय तर कमी दिसते, जन्मतारीख विचारल्यास तर 18 वर्षाही पेक्षा कमी. मग त्यांना सोडवण्यात आले. देशप्रेमाचा संस्कार हा त्यांना लहानपणीच दिला होता.
1925 साली ते नीतिशास्त्र व तत्वशास्त्र हे विषय घेऊन BA झाले. त्यांनी फक्त पदवी मिळवली नाही, तर त्यांनी खऱ्या अर्थाने ज्ञान प्राप्त केले. अवांतराची पुस्तके इतकी वाचली, ते खरंच ज्ञानी झाले. आपल्या भारत देशात अन्नधान्य उत्पादनं ही वाढवली पाहिजे, गरिबांची भूक भागवता आली पाहिजे, म्हणून त्या जय जवान जय किसान त्यांनी नारा दिला. भारताच्या मातीच्या कणाकणात आणि भारतीयांच्या मनामनात आहे. लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू 11 जानेवारी 1966 रोजी ताशकंद येथे झाला.
जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारताच्या स्वतंत्र संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी बोलणार आहे. आपल्याला आठवते की डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतळाबाई होते. महात्मा गांधींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले.
चेहरे पर मुस्कान, दिल में था उनके हिंदुस्तान, दिल में था उनके हिंदुस्तान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, मी आर्या जगदीशगड, इयत्ता 10वी अ ची विद्यार्थिनी, आपल्यासमोर महात्मा गांधी यांच्याविषयी मनोगत व्यक्त करत आहे. गुजरातमधील एका हिंदू कुटुंबात जन्मलेल्या आणि वाढलेल्या गांधींनी इनर टेम्पल, लंडन येथे वकिलीचे शिक्षण घेतले. जून 1891मध्ये वयाच्या 22व्या वर्षी त्यांना व्यवसायासाठी बोलावण्यात आले. भारतात दोन अनिश्चित वर्षे राहिल्यानंतर ते 1893मध्ये दक्षिण आफ्रिकेत एका भारतीय व्यापाऱ्याच्या दाव्यासाठी गेले. ते 21 वर्षे दक्षिण आफ्रिकेत आपल्या कुटुंबासोबत राहिले आणि इथेच असहकार आणि अहिंसेच्या तत्वावर आधारित सत्याग्रहाचा उपयोग गांधींनी प्रथम केला. 1915मध्ये वयाच्या 45व्या वर्षी ते भारतात परतले आणि लवकरच अन्यायकारक जमीन कर आणि भेदभावाच्या विरोधात शेतकरी, कामगार आणि शहरी मजुरांना आंदोलन करण्यासाठी संघटित करण्याचे ठरवले. इसवी सन 1921मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची सूत्रे सांभाळल्यानंतर गरिबी निर्मूलन, आर्थिक स्वावलंबन, स्त्रियांचे समान हक्क, सर्व धर्म समभाव, अस्पृश्यता निवारण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वराज्य यासाठी देशभरात चळवळ चालू केली.
मित्रांनो, 2 ऑक्टोबर हा आपल्या भारतात सुंदर विचारांचा किंवा सोनेरी दिवस म्हणून साजरा केला जातो. खरं तर या दिवसाचं महत्त्व हे महात्मा गांधी आणि स्वर्गीय लालबहादूर शास्त्री या दोन महान नेत्यांच्या जन्मतिथीनुसार हा आपल्या देशात साजरा होतच होतो. पण महात्मा गांधी हे 179 देशांमध्ये त्यांची स्मारके आहेत, म्हणून जगात प्रसिद्ध असलेले आपले भारतीय नेते महात्मा गांधी यांचा हा जागतिक अहिंसा दिवस म्हणून जगभरात साजरा करण्याची प्रथा आहे. तर या अशा अहिंसा दिवसानिमित्त गांधीजींच्या जीवनकार्याची आठवण व्हावी आणि भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनकार्याची माहिती व्हावी, यानिमित्त त्यांच्या जीवनाचा उजाळा करण्यासाठी आपण सर्वच या KRT high school वणीच्या प्रांगणात उपस्थित झालेले आहे. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री गायकवाड RD sir, पर्यवेक्षक ढोकरे सर, आडके मॅडम, ह्या व्यासपीठावर सर्व उपस्थित ज्येष्ठ विचारवंत मी म्हणेल असं, कारण डॉक्टर राधाकृष्णन हे शिक्षक असूनही तत्वज्ञानाचे जागतिक कीर्तीचे विचारवंत होते. तर शिक्षक हा विचारवंत असतोच, म्हणून हा या ठिकाणी शब्दप्रयोग केला. असो, बघा, <clears throat> आजचा दिवस हा लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनाचा उजाळा घेण्यासाठी दिवस. तुम्हाला या दोन नेत्यांपैकी एका नेत्याची माहिती मी माझ्या मनोगताच्या रूपाने सांगत आहे. लाल बहादूर शास्त्री वाराणसीमध्ये 1904 मध्ये जन्म. इकडे लक्ष द्या आता, आणि इतकं ऊन लागत नाही. त्यांचे वडील वारले. आता शिक्षकाच्या मध्यमवर्गीय कुटुंबात लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म आणि वडील वारल्यानंतर पुढचं सर्व आयुष्य आईच्या पदराखाली किंवा आईने जे संस्कार दिले त्यानुसार ते पुढे घडले.
माध्यमिक शिक्षण वाराणसीत करत असताना प्रसाद नावाचे एक गुरु त्यांना भेटले आणि या प्रसादांनी काय केलं, त्यांना महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, लाला लजपत राय या तीन लोकांची त्यांच्या जीवन कार्याचं त्यांचं महत्त्व हे लाल बहादूर शास्त्री यांना सांगितलं आणि ते ऐकून ते एवढे प्रभावित झाले. आणि त्यात गंमत काय झाली बघा, वाराणसीचं विश्व हिंदू विश्वविद्यालय, या विश्वविद्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन हे ते वयाच्या 11व्या वर्षी म्हणजे लाल बहादूर शास्त्री.
महात्मा गांधी हे तुम्ही साधारणतः पाचवीपासून तर चांगले ज्ञात असतात आणि त्यांच्याविषयी, कार्याविषयी ही तुम्हाला माहिती असते. पण ह्या दिवशी आपण आवर्जून त्यांच्याविषयी अधिकाधिक माहिती आणि आपल्यामध्ये ते गुण उतरावेत यासाठी आपण हा दिवस साजरा करत असतो. केवळ जयंती आणि पुण्यतिथी म्हणजे केवळ तो दिवस साजरा करून आपण त्याकडे दुर्लक्ष करणं हा त्या मागचा फार मोठा वाईट किंवा असं म्हणता येईल की विसरण्यासारखी गोष्ट असते. पण मात्र आपण ह्या दिवसाचे काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यांचे जे गुण आहेत ते अवगत करूया. गांधीजींचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. यांना राष्ट्रपिता म्हणून संबोधले जाते. आता केवळ राष्ट्रपिता आणि महात्मा हे जे शब्द आहेत, तर हे शब्द जर बघितले तर केवळ भारतातच नाही तर पूर्ण जगामध्ये सुद्धा ह्याच त्यांच्या नावाने त्या ठिकाणी उल्लेख केला जातो. आपल्या महापुरुषांना आपण देवदूत तुल्य असे मान्य करत असतो. गांधीजींच्या जीवन ग्रंथ हा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ की ज्यातनं आपल्याला सर्वांना माहिती मिळत असते. 2 ऑक्टोबर 1869 रोजी त्यांचा जन्म पोरबंदर येथे झाला. यामध्ये आजचा जो दिवस आहे तो पूर्णपणे भारतात आणि इतर ठिकाणी सुद्धा म्हणजे आफ्रिकेत तर आवर्जून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, बुद्धीच्या जोरावर आणि माणसांच्या, जनतेच्या प्रेमाने सर्व जग जिंकण्याचं काम यांनी अहिंसेच्या मंत्र यानेच केलेलं आहे. सत्य, शिव, सुंदर या तीन चिरंतन अशा मूल्यांवर त्यांची श्रद्धा होती आणि लोकांमध्ये रुजवण्याचं काम त्यांनी केलं. याचबरोबर श्रद्धा, परमेश्वर, निष्ठा, त्याच परत इतरांवर माया करण्याची जी त्यांची कला होती की प्रेमाने जग जिंकता येते, अहिंसेने जग जिंकता येते आणि स्वातंत्र्य देखील प्राप्त करता येते. या दृष्टिकोनातूनच आज स्वातंत्र्याचं जे फळ आहे आणि जे आपण आज त्याचा उपभोग घेत आहे हे त्यांच्याच कर्तृत्वाने. देशनिष्ठा या गोष्टी महात्मा गांधींच्या जीवनातील कार्यास पायाभूत ठरलेल्या आहेत.
मितभाषी, साधी राहणी, साधं भोजन या सर्व तत्कालीन गोष्टी तरुण पिढीला प्रेरित करणाऱ्या आहेत. त्याचबरोबर काहींना गांधीजींना बापूच्या स्वरूपात पाहिलं, तर काहींनी त्यांना महात्मा या स्वरूपात पाहिलं, तर काहींनी राजकीय नेते या दृष्टिकोनातून पाहिलं. महात्मा गांधींनी सत्याची साधना केली आणि सत्याच्या मार्गाचे, अहिंसेचे आचरण करून स्वराज्यासाठी युद्ध केले आणि खादी तर ही त्यांची खरी खासियत होती. खादी चळवळीसाठी ते एकरूप झाले. हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी त्यांनी मोठा प्रयत्न केला.
पण त्यांनी जे तत्व सांगितलेले आहेत ते सगळ्यांनी ऐकायचे आहे. बघा, महात्मा गांधीजींनी स्वतःच्या गरजा ज्या आहेत त्या फार कमी केल्या. आपण माणसाने होत्या त्या फार कमी होत्या. अंगावरती म्हणजे दोन पंचे, एक नेसायला धोतर माहिती आहे ना, आणि एका अंगावरती हाताला घड्याळ असायचं आणि बस, बाकी गरजा फार कमी. ते त्या आश्रमामध्ये राहायचे ते. तर या आश्रमामध्ये त्यांनी बरेच म्हणजे 5 तत्व सांगितलेले आहेत, सत्य, अहिंसा, ते तुम्हाला माहिती. तर आपण सुद्धा सत्याच्या मार्गाने चाललं पाहिजे. असत्य ते असत्य, शेवटी त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर तुमचं काम काय आहे? अभ्यास करणं. तुम्ही आता अभ्यास नाही केला, आता सावलीत बसून अभ्यास नाही केला, तर नंतर मोठेपणी तुम्हाला उन्हात काम करावं लागेल आणि करावंच लागेल. यासाठी अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. स्वतःची कामं स्वतः करायला शिकलं पाहिजे, बरोबर आहे ना? स्वच्छता, स्वच्छता पंधरवाडा चालू आहे, प्रत्येकाने स्वच्छता केली पाहिजे आणि घाण करू नये. म्हणजे काही मुलं चॉकलेट खाता, आता सकाळी ग्राउंड पूर्ण स्वच्छ असतं, नंतर दुपार सत्र भरतं आपलं, पूर्ण ते भरलेलं असतं. म्हणजे सकाळ गणवेश हा स्वच्छ असला पाहिजे, दोन लोकांनी आपल्याकडे बघितलं पाहिजे. आता आमची एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सर्व मुख्याध्यापक, आता मुख्याध्यापक म्हणजे आईने का बरं करायचं, तुम्ही घाण करायची ना आईने ते स्वच्छ करायचं का? तर आपण सुद्धा कधी कधी आठवड्यातून एकदा दिवस ते स्वच्छ केलं पाहिजे. मस्तपैकी जे लिक्विड असतं ते टाकून 15 मिनिटं ते ठेवायचं आणि ते स्वच्छ करायला आपण शिकलं पाहिजे आईकडून. आईला सुद्धा खूप बरं वाटेल. प्रत्येकाने हा गुण अंगीकारला पाहिजे. जे महात्मा गांधी हे करत होते, स्वतःचे काम ते स्वतःच करत होते, म्हणून तुम्ही तुमची कामं तुम्ही केली पाहिजेत. मग एक तरी गुण घेतला पाहिजे ना. आपला वर्ग आपण घाण करू नये. जिथं बसतो तिथंच घाण करतो, जिथं आपण ज्ञानदान घेतो, अध्यापनाचं काम करतो, तिथंच घाण करतो. तो वर्ग स्वच्छ ठेवला पाहिजे. हे कोणाचं काम आहे? आपलं काम आहे. आपली शाळा आपण स्वच्छ ठेवली पाहिजे. मग एक तरी गुण आपण एवढे आज जयंती साजरी करण्यासाठी शाळेत आलो आणि काय घेऊन गेलो? आलो इकडे तिकडे वरवर तोंड करून पाहिलं आणि स्वच्छता करायची आहे, स्वतःला तो गुण बाळगायचा आहे. जी जी कामं असतील ती ती आपण स्वतः करायची आहेत. हा महात्मा गांधीजींचा एकतरी गुण तुम्ही आज घरी घेऊन जा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
घर साफ है और बाहर भी है, स्वच्छता के रास्ते पे आगे ही बढ़े, आगे ही बढ़े।
गांव, गली, मोहल्ले, शहर सभी में स्वच्छता का त्योहार करें।
स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते।
स्वच्छमेव जयते। इरादे हैं, देश से वादे हैं, हर कर्मी साथी बिन सपन ये आधे हैं।
स्वच्छता के महानायक का, स्वच्छता के हर प्रहरी का आभार करे, आभार करे।
KRT high school Wani या विद्यालयामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी, त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्ताने आपल्या विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक गायकवाड सर, त्याचबरोबर प्रवेशक डोकरे सर, अडके मॅडम यांनी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या ठिकाणी आजच्या जयंतीनिमित्त हजेरी लावली.
त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो आणि या ठिकाणी आजचा जो जयंतीचा कार्यक्रम आहे तो अध्यक्षांच्या वतीने संपला असं मी जाहीर करतो आणि सर्व.